नमस्कार. सध्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते मंडळी आता भेटीगाठी घेत आहेत. नक्की ही निवडणूक असणार आहे तरी कशी, जनतेच्या मनामध्ये नक्की काय आहे? नमस्कार, आता आपल्यासोबत आहेत स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे माननीय राजू शेट्टी साहेब. आपण आता बघतोय की होऊ घातलेल्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर अनेक अनेक दिग्गज लोक आज भेटीगाठी घेत आहेत. तत्पूर्वी आपण राजू शेट्टी साहेबांशी काही हितगुज करूया. शेट्टी साहेब नमस्ते. आता आपण निवडणूक म्हणतोय लोकसभेची चालू आहे, पण एक राजू शेट्टी साहेब म्हणून कोणतं विजन असणार आहे जनतेसमोर?
या मतदारसंघामध्ये रखडलेला 5 वर्षाचं कामं, विशेषतः इचलकरंजी आणि परिसरामध्ये वस्त्रोद्योगाचं फार मोठं काम आहे आणि केंद्र सरकारकडून म्हणावी तशी मदत या उद्योगाला मिळालेली नाही. मी खासदार असतानाच्या 10 वर्षाच्या काळामध्ये जवळपास 460 कोटी रुपये कर्ज योजनेतून आणलेले आहेत, परंतु नंतर कुणीच काही केलेलं नाही.
आनंद
त्याच्या आधी जेव्हा देशाचे अर्थमंत्री प्रणव मुखर्जी होते त्यावेळी बजेटमधून त्यांनी 7 टेक्स्टाईल देशामध्ये याचे क्लस्टर आपलं फूड हे इंडस्ट्री, हां फूड नाही, टेक्स्टाईल इंडस्ट्री डिक्लेअर केलेली होती.
म्हणतो फूड इंडस्ट्री
त्यातला एक इचलकरंजीला मिळालेला होता पार्क, टेक्स्टाईल पार्क.
साहेब, आता आपण म्हणजे तुम्ही खासदार होता बरोबर, परंतु इचलकरंजीचा जो विकास व्हायला पाहिजे होता तो तुमच्या दृष्टिकोनातून झाला आहे का?
त्या काळामध्ये जेवढं माझ्या करणं शक्य होतं तेवढं केलेलं होतं. म्हणजे टेक्स्टाईल पार्क काँग्रेस सरकार असतानाच्या काळामध्ये देशात 7 झाले, त्यातलं एक इचलकरंजीला होता हे सांगायला अभिमान वाटतो. त्याच्यानंतर 2014 नंतरच्या 5 वर्षाच्या काळामध्ये एकूण महाराष्ट्राला केंद्राकडून जे 1460 कोटी रुपये मिळाले होते त्यातले जवळपास 460 कोटी रुपये हे इचलकरंजीला मिळालेले आहेत.
मिळाली
म्हणजे मी लोकप्रतिनिधी जेवढं करणं शक्य होतं तेवढं केलं. आता मुद्दा राहिला कुठला, त्यावेळी महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार होतं आणि त्यांनी वारंवार वीज सवलत देण्याची घोषणा बावनकुळेंनी केली, त्याच्यावर अनेकांनी स्वाक्षर वाटली, परंतु ते मिळालं नाही.
घोषणा केली
परंतु पाठपुरावा करायचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणानं केलेला होता.
चल
आजही खरं तर खऱ्या अर्थानं वस्त्रोद्योगाला संजीवनी द्यायची असेल तर वीज सवलत दिली पाहिजे, कारण विजेचा खर्च हा सगळ्यात मोठा असतो आणि व्याज सवलत दिली पाहिजे.
मोठा
या दोन्ही गोष्टी सरकारच्या अखत्यारीतल्या आहेत, त्यांनी ते केलं नाही. आता किमान माझा इथून पुढे प्रयत्न हा असा राहील, तसं शेतकऱ्यांना नाबार्ड किंवा NCDC कडून कर्ज उपलब्ध होतं, तशाच पद्धतीनं केंद्र सरकारकडून टेक्स्टाईलसाठी कमी व्याजाचं, 3-4% व्याजाचं असं जर काही कर्ज उपलब्ध करणारी एखादी यंत्रणा कार्यान्वित केली तर खऱ्या अर्थानं दिलासा मिळेल. कारण व्याजानं अक्षरशः उद्योजक मरतायत आणि तो व्याजाचा बोजा त्याच्यावर पडता कामा नये असं मला वाटतं.
साहेब, आता आपण बघतो की इचलकरंजी ही वस्त्रनगरी म्हणून ओळखली जाते, परंतु जनतेच्या मनामध्ये एक वेगळं किलमिश आहे की जो तो येतो आपल्या सत्तेचं कारण करतो, खुर्ची घेतो, परंतु जनतेला नक्की काय पाहिजे हे कोणी विचारात घेत नाही, अशी एक भावना जनतेमध्ये निर्माण होते. त्याचं एक उत्तर काय तुम्ही सांगाल?
आम्ही जनतेतच असतो, त्यांना आम्हाला माहिती आहे जनतेला काय पाहिजे आणि तेच करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही काय 5 वर्ष आमदार होतो, 10 वर्ष खासदार होतो, काय 50-100 एकर कुठं गायरान हडप केलं नाही किंवा आणि कुठली काही सरकारी योजना स्वतःसाठी घेतलेली नाही. जे काय करायचं ते माझ्या पाठीमागे जे लोक राहिले त्या सामान्य लोकांच्यासाठीच केलेलं आहे.
नक्कीच सर, आता एक शेवटचा प्रश्न जनतेच्या वतीने, इचलकरंजीला एका टॉप लेवलला घेऊन जाण्यासाठी एक राजू शेट्टी साहेब म्हणून तुमचा एक अजेंडा काय असणार आहे?
अजेंडा हाच असणार आहे की इथला मुख्य व्यवसाय वस्त्रोद्योग आहे, त्याला चालना देणं, केंद्राकडून आणि राज्याकडून जास्तीत जास्त सवलती मिळवण्यासाठी किंवा मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करणं. मगाशी ज्याचा उल्लेख केला, वीज सवलत, गॅस सवलत आणि काही अनुदानात या माध्यमातून प्रयत्न करणं, पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणं.
सवलत, बरोबर,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न संघर्ष करून लढा देऊन सोडवायचा असं मी इचलकरंजीच्या लोकांना वचन देणार आहे.
पाण्या हा सगळ्यात महत्वाचा. म्हणजे अशा प्रकारची विजन घेऊन आज राजू शेट्टी साहेब आज निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. जर तुम्हाला आणखीन काही प्रश्न विचारत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. बघत राहा फक्त शिवराज न्यूज आणि वसुंधरा शक्ती न्यूज.